नमस्कार. हा आठवडा वुमन्स डे स्पेशल म्हणजे महिला दिनानिमित्त खास फक्त महिलांसाठी आठ दिवस मी सेशन घेणार आहे. महिलांचं आरोग्य म्हणा, सौंदर्य म्हणा, राहणीमान म्हणा, याबद्दल सगळ्या सगळ्या टिप्स तुम्हाला या येत्या आठ दिवस मिळणार आहे. म्हणून तुम्ही पण हे पेज नक्की फॉलो करा. तर बघूया आता आपण की महिला दिनानिमित्त मी तुमच्यासाठी आजचा विषय काय आणलाय. आजचा विषय मी महिलांसाठी आणलेला आहे आणि तो म्हणजे की एक बेस्ट क्रीम तुमच्यासाठी कुठली आहे. जेव्हा पण आपण क्रीम शोधत असतो आणि जेव्हा पण आपण हा विचार करत असतो की आपल्याला एक परफेक्ट क्रीम घ्यायची आहे, तेव्हा आपण त्याच्यामध्ये काय काय गोष्टी बघायला हव्या. सर्वात आधी तुम्ही तुमच्या चेहऱ्याच्या क्रीममध्ये एस पी एफ आहे का ह्याकडे पहिले नीट लक्ष द्या. जर तुमच्या क्रीममध्ये एस पी एफ आहे तर तुमच्यासाठी ती क्रीम अगदी योग्य आहे. आणि दुसरी गोष्ट की तुमच्या क्रीमवर हायड्रा किंवा हायड्रेट हे नाव लिहिलेलं असायलाच हवं आहे. जर ह्या दोन गोष्टी लिहिलेली क्रीम तुमच्या क्रीमवर जर ह्या दोन गोष्टी लिहिलेल्या असतील तर तुम्ही अगदी योग्य दिशेने जात आहात हे समजून घ्या. हे का असायला हवं? एस पी एफ म्हणजे काय? Sun protection formula. तर तुम्ही तुमच्या क्रीमवर सन प्रोटेक्शन फॉर्म्युला म्हणजे एस पी एफ लिहिलेलं असेल तर तुमची स्किन अजिबात टॅनिंग होणार नाही आहे. म्हणजे तुम्हाला टॅनिंगसाठी वेगळे काही गोष्टी करायची गरज नाही पडणार आहे. मग आता एस पी एफ कुठले कुठले छान आहे त्याबद्दल सांगूया. तर मी तुम्हाला दोन चार क्रीम ज्या आहेत त्या अगदी नक्की चांगल्या पद्धतीने सजेस्ट करू शकते. एक आहे पिलग्रीमची एस पी एफ जी अतिशय चांगली आहे. दुसरी आहे Neutrogena S P F fifty plus, ही देखील खूप छान आहे. स्पेशली ही त्या महिलांसाठी अगदी योग्य आहे ज्या महिला जॉबला जातात, बाहेर जात आहेत, ज्यांचं बाहेर रोज येणं जाणं आहे, त्यांनी Neutrogena S P F fifty plus ही क्रीम वापरावी. आणि तिसरी क्रीम मी तुम्हाला सजेस्ट करणार व्ही एल सी सीची क्रीम, ती सुद्धा खूप छान आहे. एस पी एफमध्ये दोन प्रकार येतात, एक ऑइली स्किनसाठी वेगळी आहे आणि एक ड्राय स्किनसाठी वेगळी आहे. आणि या तिघी पण खूप अफोर्डेबल आहेत, तुम्ही ह्या नक्की परचेस करू शकतायत. ह्या क्रीम तुम्हाला मेडिकलमध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा मिळून जाणार आहेत. आता आपण बघूया की तुम्ही तुमच्या स्किनसाठी हायड्रेट म्हणून का लिहिलेलं असायला. हायड्रेट किंवा हायड्रा जर हे तुमच्या स्किनवर लिहिलेलं असेल, क्रीमवर लिहिलेलं आहे, याचा अर्थ ती क्रीम तुमच्या चेहऱ्याला लॉंग लास्टिंग राहणार आहे आणि ती तुमच्या चेहऱ्याला दीर्घकाळ फ्रेश ठेवणार आहे. म्हणून त्याच्यावर हायड्रा किंवा हायड्रेट असं लिहिलेलं असायला हवं, जेणेकरून तुमची स्किन जास्त वेळ ती क्रीम तुमच्या स्किनवर राहणार आहे आणि त्याचा एक चांगला रिझल्ट तुमच्या स्किनवर दिसून येणार आहे. नाईट क्रीम लावणं नेहमी गरजेचं आहे, पण नाईट क्रीम लावावी की नाईट सिरम लावावं याबद्दल खूप महिलांना अनेक असे प्रश्न असतात. जर तुम्ही तुमची स्किन ग्लो करण्यासाठी नाईट क्रीम यूज करणार असाल तर तुम्ही नाईट जेल वापरा, म्हणजे जेणेकरून की तुमच्या स्किनला ग्लो आला पाहिजे, तुमच्या स्किनवर ब्लॅक हेड्स नको यायला आणि तुमची स्किन फ्रेश दिसायला हवी. जर ह्यासाठी तुम्ही नाईट क्रीम म्हणून यूज करत असाल तर प्लीज तुम्ही नाईट जेलकडे वळा, जे तुम्हाला चांगला रिझल्ट देईल. परंतु जर तुमची स्किन डॅमेज असेल तर तुम्हाला सिरम म्हणजे नाईट सिरम वापरणं गरजेचं आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. म्हणजे नाईट सिरम अगदी चांगला सोर्स आहे तुमची डॅमेज स्किन रिपेअर करायला. दिवसभर काय असते की आपण क्रीम लावतो, त्याच्यावर पावडर लावतो आणि दिवसभर आपण खूप जास्त एक्झर्शन करतो, त्याच्यामुळे आपल्या स्किनला पाहिजे तो आराम मिळत नसतो. परंतु रात्रीच्या वेळेला आपली स्किन ऑक्सिजन घेत असते आणि आपली स्किन ही आराम करत असते. म्हणून जर रात्री तुम्ही नाईट सिरम लावलं तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे नाईट सिरम रात्री लावण्याच्या. नाईट सिरमचे खूप सारे प्रकार, खूप सारे ब्रँड तुम्हाला मिळून जाणार आहे. पिलग्रीमचं नाईट सिरम पण आहे आणि नाईट जेलसुद्धा आहे. तुम्ही बाजारामध्ये बघायला गेलात तर अगदी चांगलं युजफुल आहे. मला सर्वात जास्त पतंजलीचं ॲलोवेरा जेल खूप जास्त आवडते, कारण की ते स्किनला दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवसभर हायड्रेट ठेवत असते आणि ते खूप स्वस्त पण मिळते, म्हणून मी जास्त करून पतंजली ॲलोवेरा जेलच यूज करते आणि मी सगळ्यांना पण सांगते. पण जर स्किन डॅमेज असेल तर तुम्ही पिलग्रीमचं नाईट जेल वापरू शकतायत किंवा नाईट सिरम वापरू शकताय, जे तुम्हाला अगदी चांगलं हे देईल. The moms dot कॉमचं नाईट सिरम तुम्हाला मिळते, जे अगदी चांगलं आहे तुमच्या स्किनसाठी आणि तेही तुम्हाला एक वेगळा इफेक्ट देते. आणि तुमची डॅमेज स्किन म्हणजे तुम्हाला पिगमेंटेशन, ब्लॅकहेड्स, पिंपल्सचे डाग, सुरकुत्या असे जर काही प्रॉब्लेम्स असतील तर नाईट सिरम लावल्यावर तुम्हाला पाच ते सहा दिवसांमध्ये थोडा चांगल्यातला रिझल्ट तुमच्या स्किनवर दिसून येणार आहे. आजचं हे सेशन कसं वाटलंय नक्की सांगा आणि उद्या मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे डार्क सर्कलवरची माहिती, म्हणजे डार्क सर्कल कमी करण्यासाठी घरगुती उपाय काय आहेत, त्याचप्रमाणे डार्क सर्कलसाठी आपण क्रीम कुठल्या स्वस्तात वापरू शकतोय आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की आपण मेकअप करताना आपले डार्क सर्कल झाकावे म्हणून त्यासाठी अशी कुठली मॅजिक आहे की ती लावल्यावर पटकन डार्क सर्कल्स मेकअप करून गायब होतील, ह्याबद्दलची माहिती मी उद्या तुम्हाला सेशनमध्ये द्यायला येणार आहे. मग तुम्हाला पण जर डार्क सर्कलचं सेशन ऐकायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या लिंकला तर जॉईन कराच आणि आमच्या ह्या पेजला पण नक्की फॉलो करा. यूट्यूबवर पण आम्ही IDEALISTIC नावाने आहोत, तुम्ही त्यालाही सबस्क्राईब करू शकतायत आणि त्याच्यावरही तुम्ही रोज फ्रीमध्ये माहिती घेऊ शकता. रोज दुपारी तीन वाजता आम्ही फ्री लाईव्ह सेशन घेत असतो आणि आजही दुपारी तीन वाजता आमचे आहे फ्री लाईव्ह सेशन आणि ते फ्री लाईव्ह सेशन आहे की तुम्ही तुमच्या स्किनला कशा प्रकारची क्रीम वापरू शकतायत आणि कुठले कुठले ब्रँड तुमच्या स्किनसाठी चांगले आहे. थोडक्यात आजचं सेशन तुमच्यासाठी सर्वात जास्त आहे ते ब्लॅक हेड्स आणि वांगाचे म्हणजे पिगमेंटेशन्सचे डाग यावरचं आजचं सेशन आहे. तर फ्री सेशन जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.